नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज होता दसऱ्याचा 10वा दिवस आणि मला भरायच्या होत्या मंदिरात जाऊन परड्या, कारण दोन प्रकारच्या परड्या भरल्या जातात. एक म्हणजे आपण पुरणपोळी केल्याच्या परड्या आणि हे अशा सुक्या परड्या. मी म्हटलं एक दिवस आधी जाऊन सुक्या परड्या भरावी, कारण दोघांना घेऊन जाऊन म्हणजे सह्याद्री आणि रायाला दोघांना सोबत घेऊन जाऊन होत नाही दोन्ही दोन्ही करणं. दसऱ्याच्या दिवशी तर नाहीच जमणार म्हटलं, म्हणून ह्या वर्षी काय केलं की आदल्याच दिवशी परड्या भरून घेतल्या मी. नंतर सगळे एक एक प्रकारच्या म्हणजे तांदूळ, डाळी वगैरे यांच्या पुड्या बांधून घेतल्या होत्या. म्हणजे जे काही आपल्या स्वयंपाकात लागते त्या सगळ्या प्रकार घेतला होता. लसूण, कांदा, मिरची, डाळ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, गूळ हे असं सगळं घेतलं. हळदी कुंकू वगैरे असं सगळं घेतलं आणि निघालो. आणि रिक्षातच गेलो होतो, कारण सगळ्यांनाच परड्याच्या पाया पडायच्या होत्या. राया, सह्याद्री आणि सह्याद्रीचे बाबा हे सगळे आम्ही तिघं निघालो होतो, कारण घरी तर काय परड्यात आदल्या दिवशी आणू शकत नाही. म्हटलं मग देवीच्या मंदिरात जाऊनच भरावे. मग इथं आम्ही मंदिरामध्ये आलो होतो आणि खूप सारी गर्दी होती. आणि नेमकं इथे आज महाप्रसाद वाटत होते, म्हणजे डाळ भात आणि नुकते असं वाटत होते. म्हणलं माझा काय उपवास सुटला नव्हता, नाही तर मला अशा ठिकाणी प्रसाद खायला खरंच खूप आवडतं. मला खूप म्हणजे कारण मी आळंदीचे असल्यामुळे मला पंक्तीमध्ये जेवण, कुठल्याही प्रकारचं पंक्तीतलं जेवण असलं ना मला खूप आवडतं. आणि मग इथं आल्यानंतर बसले एका ठिकाणी परडी, आणि काही जण कसे 5, 6, 7 अशा परड्या भरतात, पण मी एकच परडी भरते. मग एकच परडी भरली आणि एकाच ठिकाणी सगळं केलं, त्यामुळं काही इकडे तिकडे धावपळ होत नाही. कारण एक 4-5 परड्या एका ठिकाणी असतात, पण उठा इकडे तिकडे भरा. पण मला असं वाटतं की एकच परडी चांगल्या प्रकारे भरली तरी चालतं. आता कोणी कसं करतं कोणी कसं, ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे मी ते एकच परडी भरली होती. इथं मी गेले 7 ते 8 वर्ष झाले ह्याच ठिकाणी येऊन परड्या भरते आणि नेहमी इथेच येऊन परड्या भरते, कारण घरी बोलवायचं म्हणलं ना प्रत्येकाला शोधत जावं लागतं. प्रत्येकाच्या परड्या ह्या काही घरी नसतात दसऱ्याच्या वेळेस, सगळ्यांच्या अशा परड्या प्रत्येकाच्या घरी जात असतात, त्यामुळे वाट बघावी लागते. त्यामुळे इथं देवीच्या दारामध्ये अशा येऊन बसतात ना, त्यामुळे काही प्रॉब्लेम पण होत नाही यायचं, आपलं परड्या भरायचं, त्यानिमित्तानं देवीचं दर्शनही होतं आणि नैवेद्य वगैरे काय जे काय असेल ते करू शकतो आपण इथे.
चला, मंडळाला अडचण करू नका, चला पुढं सहकार्य करा मंडळाला सगळ्यांनी, लाईनीत या. चला चला मावशी लाईनीत या, चला एका लाईनीत या, चला सगळ्यांना प्रसाद मिळेल. चला ज्याला भेटला त्यांनी पुढे चला, चला धक्का लागला तर अंगावर सांडत, पुढे चला, चला मंडळाला सहकार्य करा, चला पुढं, चला हळूहळू पुढे चला, चला मावशी आजी चला.
चला बाबा.
रांगेत उलट दिशेने आल्यास कार्यकर्ते आपल्याला भंडारा देणार नाहीत याची नोंद घ्या. भंडारा भरपूर प्रमाणात आहे, सगळ्यांना पुरेल. फक्त रांगेमध्ये येऊन भंडाऱ्याचा आस्वाद घ्या. सूरज नडे आचार्याने सुंदर असा भंडारा चालाबादप्रमाणे याही वर्षी या मानाच्या देवीच्या मंदिरामध्ये काल होम हवनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे आज श्री सत्यनारायण महाराजांच्या महापूजा संपन्न झालेली आहे. तीर्थप्रसाद देणे नैवेद्य घेऊन येणाऱ्या महिलांना विनंती आहे, नैवेद्य दाखवल्यानंतर आपला नैवेद्य उचलून या सभा मंडपात जे आराधी बसलेले आहेत त्यांना सुपूर्त करावा, अन्यथा आपला नैवेद्य कचऱ्याच्या कुंडीमध्ये फेकला जाईल. आपण पहाटे लवकर उठून मोठ्या श्रद्धेने, मोठ्या भक्तीने, मोठ्या आनंदाने हा नैवेद्य तयार केलेला असतो. इथं तो टाकून गेल्यास कचऱ्याच्या कुंडीमध्ये फेकला जाईल याची आपण नोंद घ्या. असं होऊ नये याकरता तो आपण केलेला प्रसाद सत्कारणी लागावा याकरता देवीला नैवेद्य दाखवल्यानंतर तो
परड्या वगैरे भरल्यानंतर राया आणि सह्याद्री दोघांनाही पाया पडायला घेतलं आणि पाया पडल्यानंतर दक्षिणाही दिली तिथे. आणि नंतर बाजूला देवीचं मंदिर होतं म्हणून तिथं जाऊन दर्शन घेतलं. आणि तिथं कंटिन्युअसली सांगत होते की नैवेद्य वगैरे ठेवू नका देवीपाशी. आणि इकडे बघा राया वगैरे आला आणि दर्शन घ्यायला. सह्याद्री काय आता यायलाच तयार नव्हती, कारण तिला तिथे सिंहाची अशी मूर्ती होती, तिथं ती सिंहच बघत बसलेली. मुलांनाही दर्शन करून घेतलं, आम्हीही दर्शन घेतलं आणि खूप छान अशा परड्या भरल्या गेल्या. आणि तिथली देवी मूर्ती बसली होती, तिथे जाऊन आम्ही दर्शन घेतलं, फोटोज वगैरे काढले मुलांचे आणि खूप छान देवीची मूर्ती होती. सह्याद्री तर त्या सिंहालाच बघून होती. नंतर परत निघालो घरी. मग घरी जाता जाता म्हटलं चला काहीतरी पिऊया थंड वगैरे. आणि इथं आलो की आम्ही नेहमी उसाचा रस पितो. आणि राया सह्याद्री खुश झाले रस प्यायचा म्हणून.
स्टार्ट म्हणायचं, नीट म्हणायचं. बोल.
अंगार काय
म्हण. माय.
सह्याद्री तर रस प्यायला ये माय असं म्हणत होते. नंतर दोघंही आल्यानंतर ना गाढ झोपे गेले आणि रायाही झोपला होता. म्हटलं आता आपण चला आपल्या कामाला सुट्टी नसते, त्यामुळे ते दोघं झोपल्यामुळे म्हटलं चला वरती कपडे वाळत घातले होते, जाऊन कपडे काढून आणावे.
आणि वरती आज खूप छान ऊन पडलं होतं. म्हणलं कपडे तर असे धुवावीशी वाटत होते ना, बरेचसे कपडे धुवायचे बाकी होते, पण म्हटलं मोजकेच धुवून काढले, कारण सकाळी खूप काम होतं. आणि ऊन तर बघू शकता, असं उन्हाळ्यासारखं कडक ऊन पडलं होतं. छान प्रकारे कपडे वाळले होते आज. आणि नंतर परत शेजारच्या ताईंचे काही कपडे होते, त्यांना टिपा मारून दिल्या, कारण त्यांनाही आज गावाला जायचं होतं. त्यामुळे त्यांनी अचानक दिले कपडे. मग म्हटलं चला बसू आता. मग पटापट त्यांच्या कपड्यांना टिपा मारल्या आणि त्यांनी पैसेही दिले. म्हटलं चला काहीतरी काम झालं आज. नंतर राया उठला आणि राया उठल्यानंतर त्याच्या बिचाऱ्याचे लाड चालू होते, कारण सह्याद्री झोपली होती. सह्याद्री असली की त्याला कमीत कमी घ्यायला भेटतं आणि तो जास्त येतही नाही. बघू शकता रायाश किती खुश होता. मग संध्याकाळी निघालो, कारण त्यांना घ्यायचे होते दसऱ्यासाठी कपडे, कारण ते स्वतःसाठी कधी काही घेतच नाही. मी तरी घेत असते स्वतःसाठी, मुलांसाठी मी नेहमी खरेदी करत असते, पण ते काय स्वतःसाठी काही घेत नाही. त्यामुळे म्हटलं चला दसऱ्याला ह्यांना कपडे घेऊन. आणि रायाची तर त्या स्टॅच्यूसोबत मस्ती चालली होती. तो म्हणत होता की हा काका आहे. आणि नंतर कपडे घेतल्यानंतर ना निघालो आम्ही घरी. आणि कसा वाटला ब्लॉग नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा.